नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आज दहा ऑगस्ट साधारणतः आपल्या या प्लॉटला एक दोन महिने पूर्ण झालेले आहेत. ही दहा जूनची लागण आहे आणि याला आपल्या सुडोमोनोस ट्रायकोडर्मा पांढरेमुळे सुटण्यासाठी आपण आळवण्या ह्या घेतलेल्या होत्या. त्याच्यानंतर आज पण एक आळवणी घेतली, कोणती घेतली ते आपण पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि का घेतली. तर हे दहा ऑगस्ट आहे, पाऊस तर भरपूर होतोय, तीन दिवस दोन दिवस जोरात पाऊस होतोय, उघडतोय. आत्तासुद्धा बघा खूप म्हणजे खूप थ हे झालेलं आहे, म्हणजे असं तावतोय जास्त आणि त्यामुळं आजसुद्धा आज रविवार दहा ऑगस्ट, आज पाऊस येऊ शकतो. आपण ही फवारणी का घेतलेली आहे, आपलं हे आपण आळवणी का घेतलेली आहे, तर या ठिकाणी बघा इथं ही पानं जी आहेत ही अशी व्हायला लागलेली आहेत. हे अतिशय थोडं आहे कारण या साध ह्यामध्ये साधारणतः आपल्याला फेरसची या ठिकाणी कमतरता जाणवू लागलेली आहे. त्याचबरोबर जास्त पाऊस जर झाला अजून तर या ठिकाणी याच्यावर करपा वाढणार आहे, त्याच्यानंतर परत फंगल इन्फेक्शन होणार आहे. म्हणून आपण या ठिकाणी प्रिकॉशनरी म्हणून आत्ता हा प्लॉट अजून तरी हिरवा दिसतोय, परंतु जर थोडंसं बारकाईने जर बघितलं आपण तरी बघू शकताय तुम्ही, हे बघा हळूहळू काय व्हायला लागले, बघा हे हळूहळू काय व्हायला लागले, फेरसची कमतरता जी आहे या ठिकाणी जाणवायला लागलेली आहे. म्हणून आपण काय केलं अगोदरच, जास्त परत काय होतंय प्रमाणाच्या पेक्षा जास्त हे व्हायला लागलं, काय म्हणाय त्याला आपलं प्रमाणाच्या बाहेर पिवळं दिसायला लागलं की परत दुकानदाराकडे चक्र जायचं, परत त्यांनी दुकानदारांनी परत मग भरपूर द्यायचं औषध लिहून, फेरस सल्फेट जिथं आपल्याला फेर म्हणजे फे सॉरी फेरस जिथं आपल्याला दोनशे पन्नास ग्रॅम लागते दहा गुंठ्याला, तिथं मग अर्धा किलो द्यायचं, का तर ती कंट्रोल होणार नाही म्हणून पुन्हा आणखीन पुन्हा आणखीन डबल द्यायचं, पुन्हा मायक्रोन्यूट्रियनची कमतरता भासते. हे बघा आता हे सुद्धा बघा काय व्हायला लागले या ठिकाणी पान असं व्हायला लागलेलं आहे. याचा अर्थ मला जिथपर्यंत नॉलेज आहे तिथपर्यंत कॉपर ऑक्सिक्लोराईडची सुद्धा काय या ठिकाणी तर कमतरता, कॉपर ऑक्सिक्लोराईड याची सुद्धा या ठिकाणी कमतरता जाणवत आहे. त्यामुळे त्या आळवणीमध्ये आपल्याला तेही घेतलेलं आहे आपण. आता साधारणतः आपण काय काय या ठिकाणी या आळवणीमध्ये घेतलेलं आहे, एक दीडशे मिली सॉरी दीडशे लिटर या ठिकाणी पाणी आपण केलेलं होतं, तर ते सगळं बऱ्यापैकी संपलेलं आहे. यामध्ये आपण बघू शकताय तुम्ही दहा चोपन्न दहा या ठिकाणी फुटव्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होणार आहे. या ठिकाणी दहा टक्के युरिया, चोपन्न टक्के फॉस्फरस आणि के म्हणजे या ठिकाणी आपला पोटॅश, म्हणजे काय होते तर सगळेचे सगळे घटक या ठिकाणी असल्यामुळे आपल्याला नत्राची पण कमतरता भरून निघते. आत्ता या ठिकाणी आपल्याला स्फुरद फॉस्फरस या ठिकाणी जास्त पाहिजे आणि पोटॅश या ठिकाणी सगळेच म्हणजे निघणारे कोंब पण चांगले निघतील, म्हणून आपण दहा चोपन्न दहा एक किलो घेतलं या ठिकाणी.
त्याच्यानंतर परत मी आत्ताच म्हणलं तुम्हाला बघा top gun आहे, यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. कॉपर ऑक्सिक्लोराईडमुळं या ठिकाणी जे आपण कुठं कुठं बघतोय की जे पान आहे ते पान साधारणतः हे झालेलं आहे, म्हणजे गळून पडायला लागले एका दुसरं पान बघा हे असं हे असं हे व्हायला, मग आळीनं पण होऊ शकते पण ते पिवळं पडायला लागलेलं आहे म्हणून. त्याच्यानंतर परत हे चिलेटेड फेडाचं जे आहे हे हे पण आपण या ठिकाणी टाकलेलं आहे की जेणेकरून जे फेरस आहे ह्याचा ह्याची जी कमतरता ही जाणवू लागलेली आहे त्यामुळं. आणि आता जेवढा जास्त पाऊस पडेल तेवढं काय होणार आहे तर शंभर टक्के पूर्णपणे प्लॉट हळूहळू हळू पिवळा होणार आहे. मग परत जास्त लागण्यापेक्षा औषध आत्ताच आत्ता औषध सोडलं तर पिकाची पण हानी होत नाही, पीक पण मजबूत राहतं. म्हणून आपण प्रिकॉशनरी म्हणून थोडं दिसायला लागले तोपर्यंतच या ठिकाणी हे सोडलं गेलेलं आहे. हे या ठिकाणी न्यूट्रीमॅक्स नावाच्या कंपनीचं आहे, हे आपण सोडलेलं आहे जेणेकरून या ठिकाणी जास्त फेरसची कमतरता जाणवू नये. त्याचबरोबर आपण या ठिकाणी बघा दुसरं पण त्यांनी ते हे केलेलं मेन्शन केलेलं ते आपण सगळं सोडलेलं आहे. त्याचबरोबर हे बघू शकतो आपण सिस्टमॅटिक अँटीबायोटिक हे व्हॅल्यू नावाच्या कंपनीचं आहे, यामध्ये validamycin थ्री पर्सेंट आहे. हे पण आपण या ठिकाणी काय केलेलं आहे तर सोडलेलं आहे. ही साधारणपणे बाटली पाचशे मिलीची आहे, ही पण आपण हे अँटीबायोटिक आहे. या ठिकाणी जे डिसिजेस आहेत ते कंट्रोल होण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे जे आपल्याला बघा इथं दाखवलेलं आहे चित्रसुद्धा, म्हणजे इथं कंट्रोल अँड क्युअर शेत ब्लाईट, म्हणजे या ठिकाणी बघा जे आत्ता मी म्हणलं तुम्हाला थोडं थोडीशी खोडखीड लागल्यासारखं किंवा बुरशी ज्या ठिकाणी आत आपलं जे आल्याचा गड्डा आहे त्याला जी लागणार आहे नासणार आहे, हे या ठिकाणी प्रतिजैविक असल्यामुळे अँटीबायोटिक असल्यामुळे याच्यावर आपण कंट्रोल ठेवू शकतोय. आणि त्याचबरोबर या ठिकाणी बघा thamoxin थर्टी पर्सेंटचं या ठिकाणी स्पाईक एफ एस नावाचं जे आहे ते दिलेलं आहे. ॲक्च्युली ते दुसरं देतात पण त्या दिवशी संपलं होतं त्यांच्याकडे, त्याच्यामुळं हे जे आहे सिस्टमॅटिक इंटी इन्सेक्टिसाईड हे आपल्याला दिलेलं आहे. सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला हुमणी म्हणा किंवा इतर जे काही हे जे हुमणीच्यासाठी म्हणा किंवा इतर कीटकांच्यासाठी हे या ठिकाणी आपल्याला उपयुक्त आहे. असं सर्वसमावेशक अशा आळवणी या ठिकाणी आपण केलेली आहे, जेणेकरून काय होईल तर आपल्याला हे होईल जास्तीत जास्त हानी होणार नाही आपल्या प्लॉटची. अशा म्हणून अशा ह्याच्यातून उपयोगातून आपण काय केलेलं आहे तर या ठिकाणी हे सगळं आळवणी आपण केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला काय होणार नाही तर आपल्या प्लॉटची पूर्णपणे हानी होणार नाही. कारण की आता जितका या ठिकाणी पाऊस पडेल तेवढं प्रॉब्लेम काय होणार आहे तर तेवढा जेवढा पाऊस जास्त तेवढं या ठिकाणी याच्यावरती करपा, मग या ठिकाणी असणारे कंदकूज होणार आहे. म्हणून बघा हे असं व्हायला लागलेलं आहे. हे बघा हे जे आहे हे असं निघायला लागलेलं आहे पान. हे कॉपर ऑक्सिक्लोराईडची पण कमतरता असू शकते, मला जिथपर्यंत नॉलेज आहे तिथपर्यंत. आणि अजून काय असेल ते आता याला आपण ताबडतोब एक फवारणीसुद्धा घेणार आहे. साधारणपणे हे दुसरी फवारणी असेल आपली. आणि पहिल्या फवारणीचा पण आपण व्हिडिओ या ठिकाणी अपलोड केलेला होता. प्लॉट आपला उगवण क्षमता चांगली झालेली आहे. का या ठिकाणी फुटवे पण निघायला लागलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. फुटवे भरपूर म्हणजे बऱ्यापैकी चांगले फुटवे या ठिकाणी निघायला लागलेले आहेत. बघा बघू शकता हे असे फुटवे जे आहेत हे निघायला लागलेले आहेत. एक भांगलन या ठिकाणी त्याला देऊन झालेले. परत पळापळी करण्यात करत बसण्यापेक्षा आपण जेवढं शक्य होईल तेवढं लवकर जेवढं आल्यावर प्रिकॉशनरी काम करू तेवढा खर्च कमी आणि त्याचबरोबर वेस्टेज पैसे जाणार नाहीत, ह्याची शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी गॅरंटी मिळते. म्हणून या ठिकाणी लवकरात जे अगोदर होणार आहे त्याच्या अगोदरच प्रिकॉशनरी म्हणून आपले जे कोण दुकानदार असतील त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना औषध देणं आवश्यक आहे. इन्सेक्टिसाईड पेस्टिसाइड्स या ठिकाणी देणं आवश्यक आहे. अशा रीतीने आपण मी जे काय केलेलं आहे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतोय की हा आलं जो आहे हे आलं साधारणपणे आलं असेल किंवा इतर कोणतीही पिकं असतील तर ही सगळी प्रॅक्टिकलवर आहेत. या ठिकाणी आपण काय करतोय, किती प्रमाणात काय दिलेलं आहे हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती व्हावं. आता मागच्या वेळेला तुम्ही बघितलं असेल माझा प्लॉट व्हिडिओ जर पाठीमागचा जर तुम्ही बघितला तर आत म्हणजे एकदमच असा जास्त पानं कुरतडली होती बघा. इथं आहे बघा अजून हे तिथंच थांबले बघा, पुढं गेलंच नाही काय. पा जास्त पानं कुरतडलेली होती. त्याच्यानंतर परत शेंडा पण असा करपल्यासारखा दिसत होता. असे सगळं म्हणजे दिसत होतं. आणि आल्याला दुसरी एक गोष्ट अशी की ही जी घाण आहे ना कडेची, ही घाण पूर्णपणे मेली गेलेली पाहिजे बघा. ही पूर्ण मेली. आता माझं बघा या ठिकाणी हे जे आंब्याची झाड आहेत याच्या खालचं फक्त ते गवत कापून नेणारे शेतकरी त्यांनी काही नेलेलं नाही अजून. त्यांना मी सांगितले थोडं नेले बघा तिथलं, इथं आता राहिलं ते म्हणलं आता सांगणार आहे त्यांना नेतो म्हटले उद्या बिद्या. हे बांध किंवा कडे करून स्वच्छ ठेवायचं आहे, कारण नाहीच ठे ठेवलं आपण ना तर त्याच्यातून मग आळी म्हणा किंवा बाकी सगळे इतर घटक या ठिकाणी त्याच्यावर करपा जास्त येतो घाणीमुळं. हे त्याचबरोबर भांगलण पण लवकर दिली पाहिजे. आता हे थोडंसं जरा उचलायला आलं का नाही की मग घेणार आहे, कारण प्रॉब्लेम असा झाला आहे की पाऊसच येतोय कंटिन्यू, अजून पण दहा दिवस सांगितलं आहे, तरी पण आपलं बघायचं एक दोन दिवस अजून. आणि ह्याला फवारणी घ्यायच्या अगोदर भांगलून एकदा काढायचं, नाही तर त्या फवारणीमुळे अजून तण चांगलं उचलून येते. स्वच्छ करायचं आणि मग फवारणी मारायची, काही अडचण येत नाही. थोडंच आहे तण, तोपर्यंतच आपलं उचलायचं शक्यतो. त्यामुळं अशा रीतीने बघा आपण हा आमचा प्लॉट डेव्हलप करतो आहे. या ठिकाणी तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि तुमचे जर काही ओपिनियन असतील किंवा या व्हिडिओमध्ये माझ्याकडून काही चुकलेलं असेल की हे औषध नाही, हे औषध तुम्ही वापरायला पाहिजे होतं किंवा वापरा ह्या दा चार पाच दिवसात, असंही तुम्ही या ठिकाणी मला सुचवू शकता. जेणेकरून मी अगोदरच खूप वेळा म्हणतो की शेती ही प्रॅक्टिकलवर आहे. एक्झॅक्टली काय केलं पाहिजे काय नाही हे बघा. आपण म्हणत असतो की हा अनुभवी शेतकरी आहे, असं का म्हणत असतो आपण? त्याचं उत्पादन काय जास्त आहे ते आपण पण सगळं टाकत असतो ऊसाला सुद्धा, D A P, potash, urea, mix micronutrient किंवा मॅग्नेशियम सल्फेट, गंध गंध खूप छान काम करते. मग ते काय केलं पाहिजे, कधी कधी टाकलं पाहिजे, म्हणजे आळवण्या का घेतल्या पाहिजेत, फवारण्या का घेतल्या पाहिजेत, हे सगळं जर आपण वेळच्या वेळेला केलं, आल्याला मात्र सगळं वेळच्या वेळेला करतो, ऊसाला मात्र कंटाळा करतो. दोन आळवण्या दोन फवारण्या झाल्या तर आपल्याला दोन टनापासून कोणच रोखू शकत नाही, दुकानदार कसला पण असू दे, त्याला नॉ नॉमिनल नॉलेज असतंच. पण आपण ते पण करत नाही, आज करू उद्या करू करत करत राहतं आणि मग तो प्रॉब्लेम येतो. आता ह्या आल्याला बघा, आलं साधारणपणे आपल्याला जास्त पीक देणार आहे, जास्त भाव देणार आहे, म्हणून आपण प्रयत्न करत असतोय की जास्तीत जास्त पैसे मिळवायचा. लयच आहे दर, मागच्या मागच्या वर्षी बघा पंच्याण्णव रुपये दर होता. हां, मग आता ह्या सॉरी मागच्या मागच्या वर्षी आणि मागच्या वर्षी म्हणजे ज्यांचा आत्ता खोडवा आहे, आता दर किती आहे होता अठरानं एकोणीसनं, मी घातले एकवीसनं, अर्धा एकर होतं, आता दहाच एकर आहे, आपलं दहाच गुंठे लावले. कारण काय झालं विषय, आपल्याला शेतच नाही आहे, म्हणजे आलं लावायला शेतच शिल्लक नव्हतं, हे सगळा ऊस आहे. आणि त्यामुळं आलं लावायला शेत नसल्यामुळं आपण मग काय केलं तर साधारणतः आपण मग दहा गुंठं जेवढं होतं, दहा गुंठ्याला पण हे साधारणपणे कमीच आहे, साडेआठ किंवा पावणे नऊ गुंठं भरेल अशा, म्हणजे हाय माझा अंदाज आहे असा. एकशे चाळीस फूट, एकशे बावन्न फूट लांबी साधारणतः, आणि रुंदी म्हणजे अकरा साऱ्या म्हणजे अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाचशे पंचावन्न, पन्नास एक फूट धरा साधारणपणे रुंदी. अशी अशी लांबी रुंदी जर काढली तर ही साडेआठ ते नऊ गुंठच फक्त भरतं आहे. त्याला आपण जवळजवळ दीडशे लिटर पाणी आळवणी घातलेलं आहे, अगदी हळूवार दमानं घातलेलं आहे. कारण कसं आहे, क्षेत्र कमी आहे आणि जास्त भरलं पाहिजे आपल्याला, पुढच्या वर्षी जास्त लावायचं, एक एकरभर आलं लावायचं, आपलं बियाणाला जाऊन काय थोडंफार गेलं तरी आपल्याला काय हरकत नाही. कारण पुढच्या वर्षी दर चांगला राहील अशी अपेक्षा या या दिवसात तरी पुढच्या वर्षी ऑगस्टमध्ये सप्टेंबरमध्ये दर शंभर टक्के चाळीसला क्रॉस असणार. कारण की आत्ताच जर तीस आणि पस्तीस सत्तावीस रुपये आहे, जास्त इतकं मागच्या वर्षी आलं असून की ते आमच्या कडेगाव तालुका तर महाराष्ट्रात एक नंबर आहे, तर तरीसुद्धा बऱ्यापैकी म्हणजे औरंगाबादला जास्त असते. पण आता ह्या वर्षी मागच्या वर्षी कडेगाव तालुक्याचं जास्तीत जास्त आलं होतं. त्यामुळं कसं आहे, शेतकऱ्यांनी सुद्धा आलं लावताना जरा डोकं ठिकाणावर ठेवून लावलं पाहिजे. दहा एकर, पंधरा एकर, बारा एकर, सोळा एकर आलं लावून काय लगेच दहा आणि वीस कोटी रुपये काय मिळत नाहीत. मागच्या वर्षी वीस कोट सोडा, ज्यानं कोट घातलं त्याला तो नवीन एक कोट दुकानात आणायसुद्धा त्याला पैसे बिचारायला राहिलं नसतील, निव्वळ नफा किंवा कायच राहिलं नसेल, पदरचंच गेलं सगळं. उगा असला आवडवे खर्च करायचा आणि या सॉरी आवडवे आलं लावायचं ऊस लावल्यागत, असं शेतकऱ्यांनी करू नये. एक एकर अर्धा एकर लावावं, जेणेकरून जास्त जेवढी जास्त उ बघा जास्त जेवढं उत्पादन, जास्त जेवढं क्षेत्र तेवढं उत्पादन पण जास्त होणार. उत्पादन जास्त झालं की मार्केट कमी येणार. त्यामुळं कसं आहे आपलं विचार करून लावावं. आता ह्या वर्षी बघा बरेचसे शेतकरी जे होते आमच्या गावातले तरी परत म्हणजे आलं नाही लावणार. कुणी सहा गुंठं लावलं, कुणी नऊ गुंठं लावलं, कुणी दहा गुंठं लावलं, कुणी अर्धा एकर लावलं, कुणी दोन एकर लावलं. हौसनं काय सुद्धा त्यात गावलं नाही, काय नाही, अक्षरशः वाट लागली सगळी पैशाची. पण एक तेवढं चांगलं झालं. मग चांगलं काय झालं तर चांगलं झालं ते म्हणजे आपलं शेती ज्यांनी दहा ट्रॉल्या, वीस ट्रॉल्या, पाच ट्रॉल्या शेणखताच्या टाकल्या, त्याच्यामुळे त्यांचा ऊस मात्र दोन टनानं जाणार, ह्याच्यात काही शंका नाही. खोडवं पण चांगलं जाणार, ह्याच्यात काही शंका नाही. हा एक तेवढा फायदा त्यांचा होऊ शकतो. जमीन चांगली धष्टपुष्ट होऊ शकते. ह्याला आपण काय काय सोडत नाही, ह्याला आपण काय सोडत नाही असं नाही. दहा सव्वीस सव्वीस आहे, चोवीस चोवीस आहे, कोण डी ए पी टाकते, कोण नऊ चोवीस चोवीस टाकते, डबल डबल टाकते, पोटॅश टाकते, पोटॅश परत झिरो झिरो पन्नास सोडतोय, कॅल्शियम नायट्रेट सोडतोय आपण परत. हे सगळं काही जमिनीतनं पटकीनं जाणार आहे का? नाही जाणार. ते दुसऱ्या पिकाला थोडं का होईना पण एक वीस पंचवीस टक्के का होईना ते लागणार आहे. फायदा आहे, नाही असं नाही, पण शेतकऱ्यांनी जे आलं आहे ते या ठिकाणी आपलं मापात लावलेलं बरं. पाच आणि दहा एकर काय लावू नये असं आमच्या लावू नकाच नाही, ते काय ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, आपण काय कोणाला अडवू शकत नाही. पण एक साधारणतः एक शेतकरी म्हणून एक म्हणजे एक मला असं वाटतंय की बाबा लावावं एक एकर, दोन एकर, अर्धा एकर, दहा एकर आणि पाच एकर तेवढं आलं लावू नये. हां, आता अंदाज येतो आपल्याला की ह्या वर्षी बघा काय शेतकऱ्यांनी चार पाच एकर लावले, त्या पुढच्या वर्षी त्यांचे पैसे होतील अशी मला अपेक्षा खूप होतील. कारण आल्याचं क्ष पण ते पण खोडव्याचं होईल. आल्या इतकं बी काय कमी नाही आलं. आल्याचं क्षेत्र ह्या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा किमान पन्नास टक्के कमी असावं, कमी आहे. कारण मी जे ट्रॅक्टर फोडायला येतात का नाही आपल्याकडं, मी त्यांना विचारलं तर म्हणले नाही नाही पुढच्या वर्षी दर राहील, कारण एवढं आलं नाही मागच्या वर्षी होतं एवढं, असा विषय आहे. त्यामुळं बघूया आता आपण या ठिकाणी. दुसरी गोष्ट अशी की हे जे आपण आळवणी केलेलं आहे याचा दुसरा एक फायदा आहे की शक्यतो याला कंदकूज जी आहे ती लागणार नाही, आलं लागणार नाही. त्यामुळे अँटीबायोटिक पण आपण दिलेलं आहे, बुरशीनाशक पण दिलेलं आहे.
त्याच्यामुळं काय होणार आहे तर ते आलं जे आहे ते या ठिकाणी कंदकूज नाही. आता बघा ऑगस्ट महिना आहे आणि पुढचा सप्टेंबर आणि ऑक्टोंबर, ऑक्टोंबरला हीट असते. ऑगस्ट महिन्यात पण आता तुम्ही बघताय श्रावणात ऊन वारा, ऊन ऊन पाऊस ऊन पाऊस आहे, त्याच्यामुळे हे तावतंय, टेम्परेचर येतं आहे, थंड पण होते. मग अशा वेळेला पण काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून आपण काय केलं आहे तर शक्यतो अँटीबायोटिक वगैरे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून जास्त कंदकूज लागू नये किंवा लागूच नाही. त्यामुळे तुम्ही पण शक्यतो प्रिकॉशनरी म्हणून ही सगळी आळवणी करा. आपला प्लॉट उत्तम ठेवा. पुढच्या वर्षी भाव शंभर टक्के आहे. निदान यावर्षी जसा तोटा झाला तसा तोटा तरी होणार नाही अशा आपण अपेक्षा करूया. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आपली जर माझं जर काही चुकत असेल तर तुम्ही पण तुमचं मत या ठिकाणी मांडा, मार्गदर्शन करा. धन्यवाद.